सकाळ सकाळ आपल्याला असं वाटतं की अशी कुठली भाजी बनवा जी झटकेपट बनते, वाटण नाही काही नाही. आणि खरं सांगू का तर कांदा टमाट्याच्या विनासुद्धा आपण छान छान टेस्टी भाज्या अशा बनवू शकतो. त्यातलीच आज मी तुम्हाला ना लसूणी फ्लावर बनवून दाखवणार आहे, जी अजिबात कांदा टमाटर काहीही न वापरता अगदी टेस्टी चवदार बनते. आणि तसं बघितलं तर हा फ्लावर हा जो आहे ना तो अगदी टेस्टी असतो, म्हणून हा साध्या सोप्या पद्धतीने जरी केला तरी चवदार आणि खमंग बनतो. तर इकडे बघू शकता अजिबात कुठलं वाटण केलं नाही, कांदा टमाटर वापरलं नाही, फक्त आणि फक्त लसणाचा वापर करून चवदार टेस्टी अशी ही लसूणी फ्लावर केलेली आहे. एका घासामध्येच तुम्हाला इतकी आवडेल ना, तुम्ही नेहमी ही भाजी करून खातात. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारे साहित्य, बनवायची कृती. तर इकडे मी एक छोटी गड्डी फ्लावरची घेऊन आलेले आहे. फ्रेश फ्लावर होता, छानपैकी कट केला आहे बारीक वगैरे, आवडीनुसार तुम्ही आता लहान मोठे करू शकता. आणि थोडंसं मिठाच्या पाण्यात ठेवायचं, त्याने काय होतं फ्लावर काळा पडत नाही आणि चव पण छान येते भाजीला आणि टवटवीत राहतो. तर मी थोड्याशा मिठाच्या पाण्यामध्ये याला ठेवलेलं आहे फ्लावरला. आता दोघीपुरतं, आईपुरतं माझ्यापुरतंच करते, त्यामुळं थोडेसेच फ्लावर घेतले. ही भाजी तुम्ही असे क्वांटिटीमध्ये टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. त्यानंतर मी इकडे 10-12 लसणाच्या पाकळ्या मस्त बारीक कट करून घेतला. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आपल्या ह्या भाजीचा. लसणाचा टेचअप आणि लसणाचा फ्लेवर जो ह्या भाजीमध्ये उतरतो. आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. याच्या व्यतिरिक्त बघा कुठलंच वाटण नाही, कांदा टमाटर नाही, काहीच नाही. तर सुरुवातीला काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं, कढाईमध्ये तापत ठेवायचं, अगदी स्लो गॅस करा, हाय फ्लेम नकोय, तेल जास्त गरम पण नकोय. थोडेसे कढीपत्त्याचे पाने याच्यामध्ये तोडून टाकायचे. खूप छान भाजी मी तुम्हाला दाखवते, एकदम सिंपल आहे पण चव मात्र अप्रतिम आहे. हे कढीपत्त्याचे पानं थोडे तडतडून झाले की याच्यामध्ये भरपूर सारा लसूण टाकायचं, म्हणजे 10-12 पाकळ्या तरी नक्की घ्या. आणि छानपैकी याला ठेसून पण घेऊ शकता किंवा असे बारीक चिरून पण घेऊ शकता. ह्या लसणाने ह्या भाजीची चव, फ्लेवर इतका भारी होतो. एक चमचा याच्यामध्ये जिरे टाकायचे, कांदा टमाटर शेंगदाणे लसूण म्हणजे शेंगदाणे वगैरे काहीच लावलं नाही, खोबरं नाही लावलं, तरीही ही भाजी इतकी भारी होते. आता हे लसूण जिरे कढीपत्ता चांगले तडतडून घ्यायचे, म्हणजे याची छान फोडणी त्या फ्लावरला बसली पाहिजे. आता हे तोपर्यंत फ्राय करा जोपर्यंत ह्याचा रंग चेंज होत नाही, म्हणजे लसूण हा चांगला प्रकारे खरपूस भाजत नाही तोपर्यंत. ह्या फ्लावरचं पाणी मी काढून घेते, स्वच्छ धुवून घेते. आणि तुम्ही बघू शकता इकडे मी फ्लावरचं पाणी जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ हा फ्लावर धुवून घेतलेला आहे. आता बघा लसूण कसा चांगला असा परतला चाललेला आहे.
हलक्या गॅसवर याला मस्त मीडियममध्ये छानपैकी याला परतून घ्यायचं. जिऱ्याचा फ्लेवर आहे, लसणाचा फ्लेवर आहे. हे बघा रंग चेंज होत आला आहे. असे थोडेसे लालसर झाला लसूण की मग आपण ह्याच्यामध्ये जो आपण फ्लावर धुवून घेतलाय बघा तो टाकायचा. कॅमेरा माझा मध्ये मध्ये हलतो आणि हेच कारण आहे की कधी कधी मला फ्राय करता वेळेस किंवा असे काही पदार्थ जे टाकते मी कढाईमध्ये फ्राय करायला ते कट होतात, म्हणजे रेकॉर्ड होत नाही. हे बघा किती छान असा रंग चेंज झालाय बघा. आता आपण ह्या स्टेजवर हा धुतलेला फ्लावर जो आहे तो सगळा टाकून घेऊया. मिठाच्या पाण्यातला आहे, मस्त टवटवीत असा हा फ्लावर. पूर्ण ह्या लसणाची फोडणी त्याला बसली बघा लगेच सुरुवातीलाच, म्हणजे लगेचच त्याचा जो फ्लेवर आहे तो फ्लावरला लागलेला आहे. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. अगदी स्लो गॅस ठेवायचा, काहीही फास्ट गॅस करू नका. एकदम स्लो गॅस केलाय मी इकडे. आता आपण इकडे बेसिक मसाले टाकायचे. याच्यामध्ये आहे लाल तिखट. सर्वप्रथम लाल तिखट टाका, तुम्हाला कमी जास्त जसं आवडेल तसं टाका. मी इकडे 2 चमचे लाल तिखट टाकले. 1 चमचा इकडे अर्धा 1 चमचा धना पावडर टाकायचं, अर्धा 1 चमचा इकडे गरम मसाला टाकायचा, अर्धा 1 चमचा हळद टाकायची. भाजी थोडी असल्यामुळं मसाले थोडे थोडे टाकते. फ्लावर जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर 1-1 1.5-1.5 चमचा असा मसाला टाकू शकता. आता हळद, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि हे चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने एकदम व्यवस्थित याला मिक्स करा. जोपर्यंत लसणामध्ये जिऱ्यामध्ये हा फ्लावर मसाला एकदम छान कोटिंग होत नाही तोपर्यंत याला मिक्स करत राहा. हे बघा किती छान अशी ही आपली फ्लावरची भाजी, लसुणी फ्लावरची भाजी आता तयार होणार आहे खाण्यासाठी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कंटाळा येतो आपल्याला, सकाळची घाई असते, अशा वेळेस वाटण वगैरे करायचा कंटाळा येतोच. अशा वेळेस तुम्हाला अशा सोप्या पद्धतीच्या भाज्या मी दाखवत राहीन, जेणेकरून तुम्हालाही मदत भेटेल कमी वेळामध्ये चांगल्या चांगल्या भाज्या बनवायची. आता बघा मस्त हे मसाला मिक्स केला आहे आणि फ्लावर कच्चा असल्यामुळं मी अगदी थोडंसं पाणी इथे टाकले. अंदाजे एक छोटासा ग्लास किंवा अर्धी वाटीच्या अंदाजाने हे पाणी आहे. काय हा फ्लावर जो आहे ना तो कच्चा आहे, तो शिजला जाऊ शकतो थोडासा, आणि थोडासा ओला असल्यामुळं काय होतं आपण ते भातासोबत पण खाता येतं. हे बघा आता हा फ्लावर जोपर्यंत चांगला शिजत नाही तोपर्यंत आपण ह्या रश्श्यामध्ये याला शिजून द्यायचं. चांगले उकळी आलेले आहे, गॅस स्लो ठेवायचा. तर आपण ह्याच्यामध्ये ना आता थोडीशी कोथिंबीर टाकायची.
एक थोडीशी लेअर फक्त कोथिंबीरची टाकायची आणि मग नंतर परत एकदा भाजी झाली की आपण कोथिंबीर टाकायची. आता बघा ही भाजी कशी परफेक्ट तयार झाली आहे. रस्सा कसा आटत चाललाय, म्हणजे फ्लावर हा शिजला चाललाय, त्यामुळं रस्स्याची क्वांटिटी पण कमी होत चालली. तुम्ही याला सुकी फटफट बनवू शकता, एकदम ड्राय ड्राय पण बनवू शकता, पण मला थोडासा अगदी ओलापणा हवा आहे. आता ही भाजी बघा आपली परफेक्ट तयार झाली. गॅस बंद केलाय आणि वरून आता थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि झाली आपली लसूणी फ्लावर खाण्यासाठी तयार. मस्त झाली का नाही, एकदम चमचमीत झणझणीत, कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही भाजी खूप छान चवदार बनते. तर आता आपण गरमागरम ह्याला प्लेटमध्ये सर्व करूया. चला आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करूया. तर तुम्ही पाहू शकता इकडे ही आपली चवदार टेस्टी आणि हेल्दी लसुणी पालक सॉरी लसुणी फ्लावर तयार केलेला आहे. बघू शकता किती मस्त झाली का नाही, चवदार टेस्टी, पाहता क्षणी खायची इच्छा होती. गरमागरम पुरीसोबत सुद्धा भारी लागते आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागते, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, पोळ्यासोबत तुम्ही याला खाऊ शकता. टिफिनला तुम्ही खूप कमी वेळामध्ये याला नेऊ शकता बनवून. काहीही कुटाणा नाही, तामझाम नाही, मसाला वाटायचा नाही किंवा कांदा टमाटोसुद्धा चिरायचं नाही. एकदम सोप्या पद्धतीची भाजी आहे, हेल्दी आहे, चवदार आहे. लसणाचा जो फ्लेवर आहे याच्यामध्ये तो खूप भारी लागतो. पहिल्याच घासामध्ये तुम्हाला लसणाचा इतका छान फ्लेवर लागेल आणि भाजी आवडीने चाटून पुसून खातं, इतकी छान लागते. तर टिफिनसाठी एकदा तरी करून बघा. रात्रीसुद्धा जेवणामध्ये तुम्ही सुकी भाजी म्हणून करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही लसूणी फ्लावरची सिंपल भाजी? आवडली असेल तर लाईक करा. अशाच छान छान मस्त मस्त सोप्या पद्धतीच्या भाज्या मी तुम्हाला दाखवत राहीन. चॅनलला सबस्क्राईबर करा आणि ही लसूणी फ्लावर एकदा तरी करून बघा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छानशा रेसिपीसोबत. स्वस्त रहा, मस्त रहा.